नमस्कार मंडळी, आज आपण कोणती रेसिपीज नाही तर थंडीच्या दिवसामध्ये कोणत्या पाच भाज्या खाव्यात हे पाहणार आहोत की ज्या ह्या दिवसामध्ये थंडीच्या दिवसामध्ये चांगल्या मुबलक प्रमाणात आपल्याला उपलब्ध होतात, की त्या भाज्या शरीराला उबदार ठेवतात आणि आपल्याला फायदेशीर आरोग्याच्या दृष्टीने फायदेशीर असतात, हे आपण पाहणार आहोत. आरोग्यदायक भाज्यांचा समावेश आपल्या आहारात करणे खूप फायदेशीर असते. तर आपण कुठल्या भाज्या आहेत हे आता आपण पाहूया. पहिली भाजी म्हणजे पालक. पालकमध्ये खूप आयर्न आणि प्रोटीन भरपूर असतात, जे शरीराची ऊर्जा वाढवतात आणि रोगप्रतिकारशक्तीला बूस्ट करतात. त्यामुळे थंडीत पालकची भाजी खावी किंवा पालकचं सूपही घ्यावं करून प्यावं. दुसरी भाजी म्हणजे कोबी. कोबीमध्ये खूप फायबर्स, व्हिटॅमिन सी भरपूर असतात, जे थंडीत शरीराला गरम ठेवण्यासाठी मदत करतात. त्यामुळे कोबीचं सूप किंवा कोबीची भाजी करून खावी. आणि तिसरी भाजी म्हणजे बटाटा. बटाटामध्ये खूप कॅलरीज, कार्बोहायड्रेट आणि व्हिटॅमिन सी की जे शरीराला ऊब देतात. त्याचे विविध प्रकारे आपण भाजी करून खाऊ शकतो, जसे उकडलेले, भाजलेले किंवा तळलेले. चौथी भाजी म्हणजे शेवगा. शेवगामध्ये खूप मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन ए, सी आणि कॅल्शियम असते, जे शरीराचे तापमान नियंत्रण ठेवण्यास मदत करते. आणि पाचवी भाजी म्हणजे गाजर. गाजरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ए, बी आणि सी जीवनसत्वे भरपूर असतात, त्यामुळे त्वचा निरोगी राहते, तसेच हाडांचे सुद्धा आरोग्य सुधारते. त्यामुळे तुमच्या शरीराला गरम ठेवण्यास मदत करते. त्यामुळे गाजराचा हलवा, भाजी करून तुम्ही खाऊ शकता. खा गाजरमुळे त्याचे राहतील सुंदर डोळे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.